रामपूर तालुका जत जिल्हा सांगली येथे वादळी पावसाने पत्रे उडाले तर येळदरी तालुका जत जिल्हा सांगली येथे रस्त्यावर पडले झाड. रामपूर तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी प्रकाश धोंडराम माळी यांच्या घराचे पत्रे उडून पंधरा ते वीस हजाराचे नुकसान झाले. तर येळदरी तालुका जत जिल्हा सांगली येथे जत ते अथणी मेन रोडवरती वादळी पावसाने मोठे झाड रस्त्यावर पडले होते. गावकऱ्यांनी क्रेनच्या साहाय्याने हे झाड बाजूला करून रस्ता मोकळा करून दिला. तर रामपूर येथील अनेक घरावरील पतळे पत्रे वादळी वाऱ्याने उडून गेलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. रामपूर तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी प्रकाश माळी यांचे रामपूर येथे घर आहे. त्या घरावरील पत्रे वादळी वाऱ्याने दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती उडून गेल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याच्या काही कोंबड्यासुद्धा उडून गेलेल्या आहेत. त्यामुळे या शेतकऱ्याचे पंचनामे करून तातडीने यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी या परिसरातील अनेक नागरिकांनी केली आहे. नाव गाव गाव हां, काय झालं?
प्रकाश धोंडीबा माळी, रामपूर. हे वा वा वादळी पावसानं पत्र उडून गेले.
काय झालं? पत्रे सगळे उडून गेलेत.
हा.
मग सध्या राहायची अवस्था अवघड आहे.
हा.
पंचनामा झाला काय?
पंचनामा झाला आहे.
झालाय काय?
हा.
बरं बरं. पाऊस कुठे गेले पत्रे उडून?
पत्र अंगल पाचपत्र हा सगळं.
अँगल सगळं डप उडून गेले सगळीकडं. बरं बरं बरं. नुकसान झालं आहे.
हां.
हां.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.